भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या गडचिरोली पोलीस दलाच्या वतीनं आयोजित गडचिरोली महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये माझ्यासोबत उपस्थित असलेले माझे सहकारी राज्यमंत्री आशिष जयस्वालजी, पंकज भोयरजी, आमदार मिलिंद नरोटेजी, राजे धर्मराव बाबा आत्रामजी, या ठिकाणी उपस्थित अशोक नेतेजी, देवराव होळीजी, नामदेव उसेंडीजी, श्री आपले अतिरिक्त पोलीस महासंचालक डॉक्टर छेरिंग दोर्जे, विशेष पोलीस महानिरीक्षक श्री संदीप पाटील, पोलीस उपमहानिरीक्षक श्री अंकित गोयल, जिल्हाधिकारी श्री अविशांत पांडा, जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल, कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे, त्याचप्रमाणे श्री बी प्रभाकरन, श्री अजय कुमार शर्मा, पोलीस महानिरीक्षक सी आर पी एफ, श्री सुहास गाडे, श्री ज्यांनी अतिशय सुंदर आपल्यासमोर गायन केलं ते पद्मश्री श्री सुरेश वाडकरजी, श्रीमती पद्मा वाडकर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, गडचिरोली पोलीस दलाचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो की एकीकडे आपल्या गडचिरोली जिल्ह्याला माओवादापासून मुक्त करत असताना दुसरीकडे लोकाभिमुखता आणून आपल्या महसुली प्रशासनासोबत राज्य सरकारच्या विविध योजना या गडचिरोलीच्या कानाकोपऱ्यापर्यंत नेण्याचं काम हे आपल्या गडचिरोली पोलिसांनी केलं आणि गेल्या काही वर्षांमध्ये अत्यंत शौर्य दाखवून आपल्या गडचिरोलीला माओवादापासनं आता पूर्णपणे जवळपास मुक्त केलेलं आहे. आता इथे भयाचं राजकारण नाही, आता इथे भयाचं राज्य देखील नाही, तर या ठिकाणी आता विकासाचं राज्य, जनतेचं राज्य आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानाचं राज्य प्रस्थापित करण्याचं काम हे आपल्या गडचिरोली पोलिसांच्या परिश्रमातून, मेहनतीतून आणि हिमतीतून तयार झालंय. आणि याच सगळ्या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून हा गडचिरोली महोत्सव या ठिकाणी सुरू झाला. गडचिरोलीतल्या विविध लोकांकरता एक हक्काचा मंच म्हणून हा महोत्सव या ठिकाणी काम करतो. क्रीडा असेल, लोककला असतील, नृत्य असेल, गायन असेल आणि त्यासोबत देशातले प्रथितयश कलावंत देखील गडचिरोलीकरांकरता या मंचाच्या माध्यमातून उपलब्ध होतात. आपलं मनोरंजनही होतं आणि लोकप्रबोधनही होतं. अशा पद्धतीनं हा महोत्सव या ठिकाणी आयोजित केला जातो. मी आज आपल्याला अधिक वेळ न घेता एवढंच सांगण्याकरता आलोय की गेल्या दहा वर्षामध्ये या गडचिरोलीचा पूर्ण चेहरा बदलण्याचं काम आम्ही केलं आणि गडचिरोलीला विकासाच्या मार्गावर आणण्याचं काम आम्ही केलंय. आणि मी आज आपल्याला आश्वस्त करतो, गेले अनेक वर्ष या ठिकाणी गडचिरोली सारखा जिल्हा हा महाराष्ट्रातल्या शेवटच्या पाच जिल्ह्यांमध्ये गणला जात होता, पण आता गडचिरोली जिल्ह्याने भरारी घेतली आहे. या ठिकाणी शिक्षण असेल, आरोग्य असेल, रोजगार असेल, उद्योग असेल, पर्यावरण असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये आता गडचिरोली या जिल्ह्याने एक मोठी उड्डाण भरलेली आहे. आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, पुढच्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या पहिल्या पाच जिल्ह्यांमध्ये गडचिरोली जिल्हा असेल. आणि आता हा महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा राहिलेला नाही, तर महाराष्ट्राचं प्रवेशद्वार आपला गडचिरोली जिल्हा झालेला आहे. आणि पुढच्या काळामध्ये gateway to South India अशा पद्धतीनं या गडचिरोली जिल्ह्याला तयार करण्याचं काम हे महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आम्ही निश्चितपणे करून दाखवू, हा विश्वास आपल्याला देतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्या लोकांना आपण पुरस्कार दिले आहेत त्या सर्वांचं मनापासून कौतुक करतो. आपण सर्व लोकांनी या कार्यक्रमाला जो उत्साहानं प्रतिसाद दिला त्याबद्दल आपलं मनापासून मी आपले आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. उद्या देखील सकाळी मॅरेथॉन आहे आणि चौदा हजार लोकांनी या मॅरेथॉनमध्ये एंट्री घेतलेली आहे. मला असं वाटतं आता हळूहळू गडचिरोली मॅरेथॉन ही देशातली एक प्रमुख मॅरेथॉन होण्याकडे निघालेली आहे. आणि म्हणून सर्व आमच्या धावपटूंचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये दरवर्षी मला देखील आपण सहभागी करून घेता त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय सेवा, जय महाराष्ट्र, जय भारत.